नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अशा एका विषयावरती बोलत आहोत जी केवळ आपली विश्रांती हिरावून घेत नाही, तर आपल्या एकूण आरोग्यावर आणि जीवनाच्या गुणवत्तेवरही खोलवर परिणाम करते. ही समस्या म्हणजे रात्री वारंवार लघवी होणं, ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये नॉक्टुरिया म्हटलं जातं. ही केवळ रात्री एक किंवा दोनदा बाथरूममध्ये जाण्याची गैरसोय नाही आहे, तर ती एक गंभीर आरोग्य चिंता आहे. विशेषतः वृद्ध प्रौढांसाठी वारंवार झोपेचा व्यत्यय शरीराला आवश्यक असलेली गाढ झोप घेण्यापासून रोखतात. संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की झोपेच्या व्यत्ययामुळे दिवसा थकवा, चिडचिड, स्मरणशक्ती समस्या आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता कमी होऊ शकते. अंधारामध्ये वारंवार जागे होण्यामुळे घसरण्याचा आणि पडण्याचा धोका देखील लक्षणीयरित्या वाढतो. म्हणून नॉक्टोरियाचे व्यवस्थापन करणं म्हणजे केवळ रात्रीची शांतता परत मिळवणं नाही, तर दिवसा आरोग्य आणि चैतन्य मिळवणं किंवा आपले जे कार्य आहे ते पुनर्संचयित करणं देखील आहे. नॉक्टोरियाची व्याख्या इंटरनॅशनल कॉन्टिनन्स सोसायटीने केली आहे. याचा अर्थ असा की एखाद्या व्यक्तीला रात्री लघवी करण्यासाठी एक किंवा अधिक वेळा जागे होण्याची आवश्यकता वाटते. ही स्थिती खूप सामान्य आहे आणि ती वयानुसार वाढते. सांख्यिकीय आकडेवारीवरून असं दिसून येतं की 60 वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या 50पेक्षा जास्त पुरुष आणि महिलांना ही समस्या येते आणि वय वाढत असताना त्याचं प्रमाण वाढतं. 80 वर्षापेक्षा जास्त वयाचे बहुतेक लोक रात्री किमान एकदा तरी जागे होतात. जरी हे सामान्य असलं तरी वृद्धत्वाचा अपरिहार्य भाग म्हणून ते दुर्लक्षित करू नये. नॉक्टुरियाची अनेक कारणे आहेत. आहार आणि जीवनशैलीशी संबंधित ही कारणं आहेत जी सहजपणे व्यवस्थापित केली जाऊ शकतात. आजच्या तज्ज्ञांच्या अहवालामध्ये आम्ही नॉक्टुरिया व्यवस्थापित करण्यासाठी एक व्यापक, समग्र दृष्टिकोन सादर करू इच्छितो. लहान आहार आणि जीवनशैलीच्या सवयी तुमच्या रात्रीच्या झोपेवर कसा परिणाम करतात हे आम्ही समजावून सांगू. विशेषतः 5 उपयुक्त गोष्टी आणि 5 टाळता येण्याजोग्या पदार्थांवर लक्ष केंद्रित करू जे तुमच्या मूत्राशय आणि झोपेच्या गुणवत्तेवर थेट परिणाम करतात. आम्ही लघवीचे प्रमाण वाढवणारा पदार्थ वापर आणि द्रव व्यवस्थापनाशी संबंधित 5 जीवनशैली टिप्स देखील सामायिक करू. या वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक टिप्सचा अवलंब करून तुम्ही तुमच्या झोपेची गुणवत्ता पुनर्संचयित करू शकता. नॉक्टुरिया व्यवस्थापित करण्यासाठी त्याची मूळ कारणे समजून घेणं आवश्यक आहे. ही समस्या केवळ मूत्राशयाच्या आकाराशी किंवा मग कमकुवतपणाशी संबंधित नाही. हृदय, मूत्रपिंड, हार्मोन्स आणि आहारासह अनेक जटिल प्रणालींच्या परस्पर संवादांचा हा परिणाम आहे. नॉक्टुरियाची अनेक संभाव्य कारणे आहेत, ज्यामध्ये अतिक्रियाशील मूत्राशय, वाढलेलं प्रोस्टेट आणि झोपेचा विकार यासारख्या सामान्य स्थितींचा समावेश आहे. काही वैद्यकीय परिस्थिती देखील लघवीचं उत्पादन वाढवतात. उदाहरणार्थ, मधुमेह असलेल्या लोकांना अनेकदा जास्त प्रमाणामध्ये लघवी होते. मूत्रमार्गाचे संसर्ग हे देखील एक सामान्य कारण आहे, विशेषतः महिलांमध्ये, ज्यामुळे वारंवार जळजळ आणि लघवी करण्याची तीव्रता होऊ शकते.
चांगली बातमी अशी आहे की काही दिवसांच्या अँटीबायोटिक उपचाराने UTI बरे होऊ शकतात. औषधे देखील महत्त्वाची भूमिका बजावतात. उच्च रक्तदाब आणि हृदयरोगावरती उपचार करण्यासाठी लघवीचं प्रमाण वाढवणारे औषध अनेकदा लिहून दिलं जातं. ही औषधे मूत्रपिंडांना अधिक लघवी तयार करण्यास उत्तेजित करतात, ज्यामुळे रात्री उठण्याची गरज वाढते. तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याचं पालन केल्याने लक्षणे व्यवस्थापित करण्यास देखील मदत होऊ शकते. आहार व्यवस्थापनासाठी रात्रीच्या पॉलियुरियाची सर्वात जटिल यंत्रणा समजून घेणं आवश्यक आहे, ज्याला रात्रीच्या पॉलियुरिया म्हणतात. ही अशी स्थिती आहे ज्यामध्ये रात्री जास्त लघवी होते. जपानमधील अलीकडच्या अभ्यासकांनी रात्रीच्या पॉलियुरिया उच्च रक्तदाब आणि जास्त मीठ सेवनाशी जोडलेलं आहे. थेट कारण द्रवपदार्थ धारणा आहे. जेव्हा एखादी व्यक्ती दिवसा उभी राहते, लांब प्रवास करते किंवा शिरांसंबंधी अपुरेपणामुळे खालच्या अंगामध्ये द्रव जमा होतं, तेव्हा याला एडेमा म्हटलं जातं. यामागील यंत्रणा अशी आहे की जेव्हा एखादी व्यक्ती रात्री झोपते तेव्हा गुरुत्वाकर्षणाचा परिणाम दूर होतो. खालच्या अंगामध्ये साचलेलं अतिरिक्त द्रव हृदय आणि रक्तप्रवाहामध्ये परत जातं. मूत्रपिंड या वाढलेल्या व्हॉल्यूम लोडवर जलद प्रक्रिया करण्याचा आणि ते मूत्र म्हणून बाहेर टाकण्याचा प्रयत्न करतात. परिणामी झोपेनंतर लगेचच लघवीचं उत्पादन वाढतं, ज्यामुळे तुम्हाला लघवी करण्यासाठी वारंवार जागं व्हावं लागतं. म्हणून रात्री कमी पाणी पिणं हे नॉक्टुरिया नियंत्रित करण्यासाठी पुरेसं नाही आहे. दिवसा द्रवपदार्थ टिकवून ठेवणं देखील महत्त्वाचं आहे. काही पदार्थ आणि पेये थेट मूत्राशयाच्या आतील आवरणाला त्रास देतात. त्यांना मूत्राशयामध्ये त्रास देणारे म्हणतात. हे त्रासदायक पदार्थ, जसं की उच्च आम्लता असलेले पदार्थ, मूत्राशयाच्या स्नायूंमध्ये अनैच्छिक उबळ निर्माण करू शकतात. या उबळामुळे लघवी करण्याची अचानक आणि तीव्र इच्छा निर्माण होते आणि लघवीची वारंवारता वाढते. कॅफिन आणि अल्कोहोलसारखे लघवीचे प्रमाण वाढवणारे पदार्थ देखील मूत्रपिंडांना अधिक मूत्र तयार करण्यास उत्तेजित करण्याव्यतिरिक्त या मूत्राशयातील उबळ वाढवू शकतात. जर एखाद्या अतिक्रियाशील मूत्राशयाच्या लक्षणांचा त्रास होत असेल तर लक्षणे नियंत्रणात ठेवण्यासाठी हे उत्तेजक घटक पूर्णपणे काढून टाकणं महत्त्वाचं आहे. आहारामध्ये योग्य नट्स समाविष्ट केल्याने मूत्राशयाचे कार्य सुधारते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे झोपेची गुणवत्ता सुधारते. हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की सर्व शिफारशी कच्च्या किंवा मग मीठ न लावलेल्या काजूंसाठी आहेत, कारण व्यावसायिक काजूंमध्ये सोडियमचं प्रमाण जास्त असतं. आणि लिंबूवर्गीय फळे आणि संत्री, लिंबू, द्राक्ष, टोमॅटो आणि उत्पादने, टोमॅटो सॉस, केचप आणि सालसासारखे रस, मसालेदार पदार्थ, मिरची, व्हिनेगर आणि या आम्लयुक्त पदार्थांपासून दूर राहिल्याने मूत्राशय शांत होण्यास मदत होते. जर तुम्हाला फळं खाण्याची इच्छा असेल तर केळी, ब्लूबेरी, नाशपती, पपई किंवा मग जर्दाळू यांसारख्या कमी आम्लयुक्त आणि सुरक्षित फळांना प्राधान्य द्या. रात्री उशिरा येणारी 5 उच्च पाणी असलेली फळं. टरबूज, काकडी आणि स्ट्रॉबेरीसारखी फळं दिवसा हायड्रेशनसाठी उत्कृष्ट असतात. विशेषतः टरबूज दिवसा मूत्राशयासाठी सुरक्षित मानलं जातं. तथापि रात्री त्यांचं सेवन केल्याने गंभीर रात्रीचं सेवन होऊ शकतं. कारण सोपं आहे, या फळांमध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं. दुपारी 4 नंतर ते खाल्ल्याने शरीरातील द्रव पदार्थांचं प्रमाण वाढतं. झोपण्यापूर्वी इतके द्रवपदार्थ सेवन केल्याने मूत्रपिंड रात्री त्यावर प्रक्रिया करण्यास भाग पाडतं, ज्यामुळे अपरिहार्यपणे जास्त प्रमाणामध्ये मूत्र उत्पादन होतं. दिवसाच्या पहिल्या सहामाहीत हे उच्च पाणी असलेले पदार्थ मर्यादित ठेवणं सर्वात सुरक्षित आहे. आहार हा रात्रीच्या उत्सर्जनाचे व्यवस्थापन करण्याचा फक्त एक भाग आहे. जीवनशैलीतील काही महत्त्वाचे बदल आणि शारीरिक तंत्रे स्वीकारल्याने रात्री जाग येण्याची वारंवारता 70% कमी होऊ शकते. दिवसा हायड्रेटेड राहण्यासाठी कठोर द्रवपदार्थ व्यवस्थापन आवश्यक आहे, परंतु रात्री नाही. तज्ज्ञ दिवसभर पुरेसे द्रव पिण्यास शिफारस करतात. तथापि झोपण्यापूर्वी 2 ते 4 तास आधी द्रव पदार्थांचं सेवन काटेकोरपणे मर्यादित करा. यामुळे मूत्रपिंडांना रात्रीसाठी लघवीचे उत्पादन कमी करण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो, ज्यामुळे रात्री पॉलियुरियाचा धोका कमी होतो. रात्री कॅफीन आणि अल्कोहोल देखील पूर्णपणे मर्यादित असलं पाहिजे. लघवीचं प्रमाण वाढवणाऱ्या औषधांचा डोस काळजीपूर्वक समायोजित करा. जर तुम्ही उच्च रक्तदाब किंवा हृदयरोगासाठी लघवीचं प्रमाण वाढवणारी औषधं घेत असाल तर ते थेट रात्री लघवीला कारणीभूत ठरू शकतात. या औषधांचा वेळ तुमच्या डॉक्टरांशी सल्लामसलत करून समायोजित केला जाऊ शकतो. लघवीचं प्रमाण वाढवणारी औषधे सकाळी किंवा दिवसा लवकर घ्यावी, जेणेकरून दिवसा त्याचा जास्त परिणाम लघवीचा जास्तीत जास्त लघवीचा परिणाम होईल. तज्ज्ञ झोपण्यापूर्वी किमान 6 तास आधी लघवीचं प्रमाण वाढवणारी औषधं घेण्याची शिफारस करतात. पायांची उंची. दिवसा किंवा संध्याकाळी घरी बसून तुमचे पाय उंच करा. हे गुरुत्वाकर्षणाचा वापर करून खालच्या अंगामधून द्रवपदार्थ परत रक्तप्रवाहात शोषण्यास मदत करतं. कॉम्प्रेशन स्टॉकिंग. दिवसा कॉम्प्रेशन स्टॉकिंग्स घालण्यामुळे पायांमध्ये द्रवधारणा नियंत्रित करण्यास मदत होते. यामुळे रात्री झोपताना रक्ताभिसरण प्रणालीमध्ये कमी द्रव परत येतो याची खात्री होते. त्यामुळे मूत्रपिंडावरती रात्री मूत्र उत्पादन कमी होते. नॉक्टुरिया नियंत्रित करण्यासाठी हे एक साधं पण प्रभावी जीवनशैली समायोजन आहे. चौथी गोष्ट आहे पेल्विक फ्लोअर मजबूत करा. किगल व्यायाम. किगल व्यायाम पेल्विक फ्लोअर स्नायूंना बळकट करण्यासाठी डिझाईन केलेले आहेत, जे थेट प्रत्यक्ष आणि मूत्रपिंडावरती नियंत्रण करण्यास परिणाम करतात. हे व्यायाम पुरुष किंवा महिला दोघांसाठी उपयुक्त आहे. किगल व्यायाम करण्यासाठी चरण दर चरण पद्धत. एक, तुमचं मूत्राशय रिकामं असल्याची खात्री करा. खाली बसा किंवा झोपा. पेल्विक फ्लोअर स्नायू घट्ट करा. हे तेच स्नायू आहेत जे तुम्ही लघवीचा प्रवाह थांबवण्यासाठी वापरता. तिसरी गोष्ट आहे, स्नायूंना घट्ट धरा आणि 3 ते 5 सेकंद मोजा. चौथी गोष्ट आहे, स्नायूंना पूर्णपणे आराम द्या आणि पुन्हा 3 ते 5 सेकंद मोजा. ही प्रक्रिया दिवसातून 3 वेळा, सकाळी, दुपारी आणि रात्री 10 वेळा करायची आहे. पाचवी गोष्ट आहे आयुर्वेद आणि झोप. झोप. आयुर्वेद रात्रीच्या जेवणाचा संबंध वातदोषाच्या असंतुलनाशी जोडतो. वात असंतुलनामुळे अस्वस्थता, झोप न लागणं आणि वारंवार लघवी होऊ शकते. आयुर्वेदामध्ये मूत्रसंस्थेला पुनरुज्जीवित करण्यासाठी अनेकदा शतावरी पावडरची शिफारस केली जाते. शतावरी मूत्राशयाच्या स्नायूंना बळकटी देते आणि मूत्र नियंत्रित करते. त्याचा शांत करणारा प्रभाव मनाला सुद्धा आराम देतो. हा उपाय तयार करण्यासाठी 1 ग्लास कोमट दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये 1 चमचा शतावरी पावडर मिसळा आणि झोपण्यापूर्वी ते प्या. दुपारची एक छोटीशी झोप घेण्याची देखील शिफारस केली जाते. दिवसा झोप घेतल्याने रक्तप्रवाह दिवसा जमा होणारा द्रव शोषण्यास मदत करतो, ज्यामुळे रात्री मूत्राशयावरील भार कमी प्रमाणामध्ये कमी होऊ शकतो आणि रात्रीच्या जेवणाचा वेळ आणि वारंवार लघवी करण्याचे वृद्धांचे आरोग्य आणि जीवनमान गंभीरपणे बिघडतं, ज्यामुळे थकवा किंवा मग झोप येण्याचा धोका वाढतो. ही स्थिती केवळ वृद्धत्वाचं लक्षण नाही, तर बहुतेकदा खराब आहार, द्रव व्यवस्थापन आणि उच्च रक्तदाब, प्रोस्टेट समस्या किंवा संसर्ग यासारख्या अंतर्निहित आरोग्य स्थितीचा परिणाम असतो. आमचा दृष्टिकोन या समस्येचं समग्रपणे निराकरण करणे हा आहे. एक, पोषण आणि आधार म्हणजे बदाम, अक्रोड आणि भोपळ्याच्या बिया यांसारखे 5 उपयुक्त काजू निवडणं, जे झोप सुधारण्यासाठी आणि मूत्राशयाच्या स्नायूंना शांत करण्यासाठी मॅग्नेशियम आणि मेलाटोनिन प्रदान करतात. दुसरं, उत्तेजक टाळणं. कॅफीन, अल्कोहोल, आम्लयुक्त पदार्थ आणि रात्री उशिरा जास्त पाण्याचे फळं यांसारखे 5 उत्तेजक टाळणं, जे मूत्राशयामध्ये पेटके किंवा ठोके निर्माण करू शकतात. मूत्रमार्गाच्या संसर्गामुळे पॉलियुरिया वाढू शकते. ग्लायकोसुरियामुळे मधुमेहींमध्ये जास्त साखर असलेले काजू टाळणे विशेषतः महत्त्वाचे आहे. 3 जीवनशैलीतील उपायांमध्ये संध्याकाळी द्रवपदार्थांचं सेवन मर्यादित करणं, लघवीचं प्रमाण वाढवणाऱ्या औषधांच्या वेळेत बदल करणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रात्री जास्त लघवीचं प्रमाण व्यवस्थापित करण्यासाठी दिवसा कॉम्प्रेशन स्टॉकिंग्स किंवा पाय उंच करून द्रवपदार्थ टिकवून ठेवणं रोखणं समाविष्ट आहे. डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा? आहार आणि जीवनशैलीतील बदल उल्लेखनीय परिणाम देऊ शकतात, परंतु हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की हे उपाय अंतर्निहित वैद्यकीय समस्या बरे करू शकत नाही. जर तुम्ही या उपायांचं काहीही सुसंगतपणे पालन केलं आणि जर तुमची लक्षणे सुधारली नाहीत किंवा बिघडली नाहीत, जर तुम्हाला लघवी करताना जळजळ, वेदना किंवा ताप येत असेल, जे मूत्रमार्गाच्या संसर्गाचे लक्षण असू शकते, आणि जर तुम्हाला प्रोस्टेट किंवा मग मूत्राशयातील वाढलेली गाठ यासारख्या दुसऱ्या अंतर्निहित स्थितीचा संशय असेल तर या सर्व परिस्थितींमध्ये त्वरित तुमच्या वैद्यकीय डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. कारण जाणून घेतल्यानंतरच प्रभावी उपचार शक्य होत असतात. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.